मंडळी नमस्कार. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानं महाराष्ट्राचं राजकारण काही प्रमाणात का होईना बदललं आहे असं म्हणावं लागेल. आता अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानं काँग्रेसला नेमक्या किती जागांवर फटका बसेल हे आत्ताच सांगता येणार नाही. मात्र नांदेड जिल्ह्याच्या राजकारणावर याचा निश्चितच परिणाम दिसेल हे मात्र नक्की. अर्थात त्याला जास्त वेळही लागणार नाही. काहीच दिवसात नांदेडचं राजकीय चित्र पलटेल हे निश्चित. लोकसभा निवडणूक येऊ घातली. नांदेड लोकसभेमध्ये चव्हाण यांच्यामुळे ही जागा पुन्हा एकदा भाजपकडे जाणार का हे पाहावं लागेल. मात्र चव्हाण यांच्या जाण्यानं काँग्रेसच्या नांदेडची अवस्था गडही गेला आणि सिंहही गेला अशी झाली. मात्र त्यामुळे वंचित बहुजन आघाडीने इथून जर उमेदवार दिला तर त्याचा परिणाम सकारात्मक जाणवू शकतो. मात्र त्याआधी महाविकास आघाडीमध्ये वंचितला किती जागा आणि कोणत्या मिळतात हे पाहावं लागेल. मात्र नांदेडच्या रूपानं वंचितसाठी ही संधी निर्माण झाली. त्यासाठी मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी यांची मदत घ्यावी लागेल. कारण अशोक चव्हाण यांच्या जाण्यानं काँग्रेसचा बराचसा मतदार हा अशोक चव्हाण यांच्या मागे जाऊ शकतो असं म्हटलं जातंय. मात्र गेल्या लोकसभेचा जर आपण विचार केला तर वंचितचे उमेदवार प्राध्यापक yaspal bhinge यांनी इथून दीड लाखाच्या आसपास मतदान घेतलं होतं. त्यामुळे अशोक चव्हाण यांचा पराभव झाला होता. त्यामुळे इथं वंचित बहुजन आघाडीची ताकद आहे हे सिद्ध होतं. आता महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ही जागा वंचितला देण्यात येईल का हे मात्र पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान अशोक चव्हाण हे राज्यसभेवर जातात की लोकसभा लढवतात हेही पाहावं लागेल. कारण नांदेडचे विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकर हेही लोकसभेसाठी इच्छुक असणार आहेत. मात्र अशोक चव्हाणांसारखा मोठा नेता जर लोकसभा मागत असेल तर भाजप कदाचित नाही म्हणू शकणार नाही. त्यामुळे अशोक चव्हाण यांनी लोकसभेचा आग्रह धरत आपल्या पराभवाचा वचपाही काढण्यासाठी चिखलीकर यांच्यावर ते वचपा काढू शकतात. मात्र अशा राजकारणाचा नांदेड लोकसभा मतदारसंघावर काय परिणाम होऊ शकतो ते आपण पाहूयात. भाजपकडून अशोक चव्हाण किंवा प्रताप पाटील चिखलीकर या दोन नावांपैकी एक नाव निश्चित होईल हे मात्र खरंय. तर काँग्रेसकडून मीनल पाटील खतगावकर यांच्या नावाची चर्चा होते. जर महाविकास आघाडीकडून ही जागा काँग्रेसला सुटली तर खतगावकर यांचं नाव निश्चित होऊ शकतं. मात्र खतगावकर यांनी जर अशोक चव्हाण यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला तर मात्र काँग्रेससाठी उमेदवाराची पंचायत होऊ शकते. मात्र जर असं झालं तर काँग्रेसकडून अर्थातच महाविकास आघाडीकडून ही जागा एखाद्या वेळी वंचितसाठी सोडल्या जाऊ शकते. आणि आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे वंचितची इथून ताकदही आहे. आता नांदेडमध्ये असणाऱ्या लोकसभा मतदारसंघातल्या विधानसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर त्यात भोकर, त्यानंतर नांदेड दक्षिण, नांदेड उत्तर, मुखेड, देगलूर आणि नायगाव या सहा विधानसभांचा समावेश होतो. या सहापैकी तीन जागेवर काँग्रेसचे आमदार आहेत, दोन जागेवर भाजपचे आमदार आहेत, तर एका ठिकाणी शिंदे गटाचा आमदार आहे.
तीन आमदार असलेल्या काँग्रेसची ताकद असली तरी अशोक चव्हाण यांच्या पाठोपाठ मोहनराव हंबर्डे आणि आमदार जितेश अंतापूरकर हे जर काँग्रेसमध्ये राहतात की अशोक चव्हाण यांना पाठिंबा देतात, याच्यावरही पुढचं राजकारण फार महत्त्वाचं डिपेंड आहे. मात्र महाविकास आघाडीकडून ही जर जागा वंचित आघाडीला सुटली तर वंचित आपली पारंपरिक मतं, त्याच्यासोबत मुस्लिम मतं आणि काँग्रेसची मतं यांना एकत्रित करून आपल्या मतांचं गणित पूर्ण करू शकते. सोबतच ठाकरे गटाची असणारी ताकद आणि राष्ट्रवादीच्या मतांच्या आधारे vanchit bahujan aghadi इथून विजय मिळू शकते असं म्हटलं जातंय. जर मोहनराव हंबर्डे आणि जितेश अंतापूरकर हे जर काँग्रेसमध्येच राहिले तर एखाद्या वेळी मात्र मिनल खतगावकर यांना इथून तिकीट मिळू शकतं असं म्हटलं जातंय. नाहीतर वंचितची ताकद बघता वंचितला या जागेवर महाविकास आघाडीकडून उमेदवारी घोषित होऊ शकते. एकंदरीतच अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानं पारंपरिक काँग्रेसचा मतदार आणि अशोक चव्हाण यांच्या विरोधातला मतदार एकत्र करण्यात जर वंचितला यश आलं तर वंचित या संधीचं सोनं करेल यात शंका नाही. पण ही जागा खरंच वंचित आघाडीला सुटते का हे पाहावं लागेल. त्यासाठी थोडी वाट पाहावी लागेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.